की अतुल सावे साहेब सोडून दुसरे कोणतेही पालकमंत्री जर दिले तर ते आम्हाला चालतील घेऊन गेल्यावर आमच्यावर गुन्हे दाखल केले असं कुठे मित्र पक्षाचे पालकमंत्री असतील का दाखल आणि निवेदन घेऊन आलो सुरू आहे शक्यता आहे तुमची काय भूमिका आहे शिवसेने पालकमंत्री कोण व्हावे हा संपूर्ण अधिकार पालकमंत्री निवडण्याचा हा सन्मान मुख्यमंत्री महोदयाचा आहे त्याचबरोबर सन्मान उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा आहे जालना जिल्ह्यामध्ये मागील अडीच वर्षामध्ये आमचं महायुतीचं सरकार आलं आणि साहेबांनी उठाव केल्यानंतर भारतीय जनता पार्टी मित्रपक्ष आमच्यासोबत आला त्यावेळेस मग की मित्रपक्षाचा पालकमंत्री म्हणून सन्मान्य अतुल साहेबांना लगतचा जिल्हा असल्यामुळे या जिल्ह्याचं पालक, पालक होतं दिलं परंतु शिवसेना असेल भारतीय जनता पार्टी असेल राष्ट्रवादी अजितदादा गट असतील किंवा आमचा रिपाई आठवले गट मित्रपक्ष या संपूर्ण पदाधिकाऱ्यांना पालकमंत्री महोदयांनी कोणत्याही विश्वास घेतला नाही त्यामुळे सरांचा रोष आहे की अतुल साहेब साहेब सोडून दुसरे कोणतेही पालकमंत्री जर दिले तर ते आम्हाला चालतील तर सन्मान्य अर्जुनराव खोतकर साहेब जर हे मंत्रिमंडळात आले असते तर साहजिकच जालनाचे पालकमंत्री खोतकर साहेब असते किंवा आमचे दुसरे पा... जे बबनराव लोणीकर साहेब असतील किंवा नारायणराव कुचे संतोष दाने साहेब यापैकी कुणीही मंत्री झाला असतं तर साहजिकच पालकमंत्री पद हे जिल्ह्याला मिळा मिळालं असतं आणि जिल्ह्याचा झपाट्याने विकास होण्यासाठी स्थानिकचा पालकमंत्री राहिला असता सावे साहेब जे पालकमंत्री अडीच वर्ष झाले या जालना जिल्ह्यामध्ये भयानक अशी अतिवृष्टी झाली भावनी पांढरी मंदिरा मंडळात अतिवृष्टी झाली मंठ्याला अतिवृष्टी झाली घनसंघीला अतिवृष्टी झाली त्या सर्वांचा हा आमच्या पदाधिकाऱ्यावर राहिला रामनगरला तलाव सांगूला अतिवृष्टी पालकमंत्री महोदयांना आम्ही कळवलं पालकमंत्री यांनी इकडे ढुंकूनही पाहिलं नाही त्याचबरोबर या जालना जिल्ह्यामध्ये जे जा आंदोलन झालं सन्मान्य जारंग पाटील यांनी उभं केलं या आंदोलनात जारंग पाटील साहेबांनी स्वतः त्यांच्या वक्त्यातून सांगितलं की पालकमंत्री हरवले पालकमंत्री कुठे ते आंदोलन मिटवण्यासाठी आंदोलनामध्ये दे। यशस्वीता भाग घेऊन न्याय देण्यासाठी पालकमंत्री महोदयाचा कुठं सकारात्मक प्रतिसाद राहिला नाही त्यामुळे सरांतर हा सा, साहजिक सहसावर आहे म्हणून दुसरं कोणते पालकमंत्री दिले तरी नक्कीच या जिल्ह्याचा झपाट्यान विकास होईल भाजपकडून मात्र दावा केला जातोय पालकमंत्री पदासाठी का काय तर तुमची काय भूमिका राहील भाजप आग्रही पालकमंत्री पदासाठी साहजिकच सन्मान्य आमचे लगतचे आमचे सहकारी सन्मान्य संजय शिरसाटकर साहेब सामाजिक न्याय खात्याचे मंत्री झाले आणि संभाजीनगरचे पालकमंत्री म्हणून त्यांनी दावा केलेला आहे साहेब इथं भारतीय जनता पार्टीचाही जे पालकमंत्री आले ते आमचे मित्रपक्ष असे किंवा अजितदाता गटाचेही पालकमंत्री आले ते मित्र पक्ष आहे आम्हाला कोणीही पालकमंत्री आज साले फक्त अतुल सावे साहेब नको जिल्हा प्रमुख म्हणून तुम्हाला कुठल्या कोणत्या पक्षाचा पालकमंत्री मी जिल्हा प्रमुख म्हणून आमचे संप्रमुख पंडित दादा भूतिकरे शहर विष्णू आम्हाला तर वाटतो सर्वांना की साहजिक शिवसेनेचा दुसरा कोणी पालकमंत्री यावा पंकजा आल्या भारतीय जनता पार्टी चालतील धनंजय मुंडे चालतील मेघनाथाई बोर्डीकर चालतील किंवा जे मुख्यमंत्री महोदय ठरतील ते चालतील फक्त आतुर साहेब साहेब नको पालकमंत्री नेमकं कारण काय विरोध करायचं कारण काय आमचे दुश्मन नाहीये पण गेल्या वेळेस हे आम्ही आमचे सर्व पदाधिकारी आमचे संपर्क प्रमुख भूधिकर राधा जिल्हा प्रमुख साहेब आमचे शहरातले पदाधिकारी आम्ही सर्व त्यांच्याकडे निवेदन घेऊन गेलो की आमच्या मागण्या ह्या हे करा निवेदन घेऊन गेल्यावर बी त्यांनी आमच्यावर गुन्हे दाखल केले असं कुठे मित्र पक्षाचे पालकमंत्री असतील का त्यांनी समजून घ्यायला पाहिजे समजून नाही घेता वेळेस आमच्यावर आता आज आता पण आम्ही कोर्टात चक्रा मार लागलो त्याच्यामुळे आम्हाला भाजप भाजप भाजपचा बी कोणी असला पालकमंत्री चालतो शिवसेनेचा चालतो राष्ट्रवाद चालतो पण अतुल साहेब साहेब आम्हाला पालकमंत्री म्हणून करतात करतच नाही इथं विचारा तुम्ही इथे बीडला पालकमंत्री होते तिथं पण विचार तिथं पण हेच केलं जालनाला जे केलं ते बीडला केलं त्यांनी त्यांच्या किती मोठ्या बातम्या छापून आलेले काय आमची मागणी एकच आहे की आता मान्य मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री साहेबांनी जालन्याला पालकमंत्री देत असताना शिवसेनेचा असो भाजपचा असो राष्ट्रवादी काँग्रेसचा असू कोणी पण असू देतो अतुल साहेब सोडून साहेब कोणी पण द्या काय आमचे सहकारी जिल्हा प्रमुख आता घुगे या ठिकाणी बोललेत तर आम्ही त्यांचा अनुभव घेतला गेल्या अडीच वर्षातला त्यांनी जे पालकत्व त्यांनी जे स्वीकारलं होत ते त्यांना पाळता आलं नाही हि धर्म पाळता आलं नाही आणि त्यांच्याविषयी काय बोलावं वरच्या वरिष्ठ नेत्यांनी हेच करावं की इथं बदल हवा आहे इथं मंत्र्याविषयी बदल मग चालल बोडीकर आहेत पंकजा आहेत तिथं चाललं पालकमंत्री कोणता मागील पाच वर्षामध्ये त्यांनी न्याय नाही न्याय देताच नाही आला ना म्हणून तो आमच्या त्यांना बोललो होतो ते नाही पालकमंत्री म्हणून आणि आता शेतपस्थिती पन्नास जण आमचा गुन्हे दाखल आम्ही निवेदन घेऊन आलो पालकमंत्र्याकडे कि बाबा पा हे तुम्ही हे आमचं जे नियोजन हे करा मुख्यमंत्री सही याच्यावर शिंदे साहेबांची आणि न्याय दिला नाही त्याच्यामुळे ते आमचा हिरो आहे त्यांना अतिशय करतात विधी वाटप पण करत नाही असं तुम्ही आरोप केलेला शंभर टक्के तुझा भाव घाललाच आहे ना त्याच्यामुळे तो रोष आहे शंभर